कोण ते घड्याळवाले? जागावाटपावरुन संजय राऊतांनी उडवली अजित पवारांची खिल्ली. शिवसेना खासदार संजय राऊत आपल्या स्टाईलने शिवसेनेतील बंडखोर नेत्यांवर टीका करतात. तर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर भाजपसोबत गेलेल्या ajitpawar गटावरही ते बोचऱ्या शब्दात निशाणा साधताना पाहायला मिळतात. यापूर्वीसुद्धा राऊत यांनी अजित पवारांना लक्ष्य केल्याचं दिसून आलं. तर कोण संजय राऊत असं म्हणत अजित पवारांनी त्यांना महत्त्व देत नसल्याचं दाखवून दिलं. मात्र आता पुन्हा एकदा संजय राऊतांनी अजित पवारांची खिल्ली उडवली आहे. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून सध्या महायुती आणि महाविकास आघाडीत वाटाघाटी सुरू आहेत. त्यावरून राऊतांनी अजित पवारांवर निशाणा साधला. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये काही महत्त्वाच्या जागांवरून अद्याप रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे नाशिक, ठाणे, सातारा, माढा या जागांवरील उमेदवार अद्यापही ठरलेला नाही. तर SANGLI ची उमेदवारी शिवसेना ठाकरे गटाकडून जाहीर झाल्यानंतर काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतला असून SANGLI ची जागा आमची हक्काची असल्याचा दावा काँग्रेस नेत्यांनी केलेला आहे. त्या संदर्भात काँग्रेसचे विशाल पाटील आणि विश्वजित कदम पायाला भिंगरी लावून वरिष्ठ नेत्यांची भेट घेत आहेत. मात्र शिवसेना चंद्रहार पाटील यांच्या नावावर ठाम असल्याचं दिसून येतंय. त्यातच संजय राऊत निवडणूक प्रचाराच्या अनुषंगाने SANGLI आणि कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी SANGLIतील जागेबाबत माहिती दिली. SANGLIतील जागेवरून शिवसेना आणि काँग्रेसमध्ये शीतयुद्ध सुरू असल्यावरून त्यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना जागा वाटपावरून मतभेद हे युती आणि आघाडीमध्ये होत असतात. मिंधे गट, भाजप आणि कोणते घड्याळवाले अजित पवारांचा गट त्यांच्यात कुठे अजून अंतिम झालंय, एखाद्या दुसऱ्या जागेवर पेच पडतोच असं म्हणत अजित पवारांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न खासदार संजय राऊत यांच्याकडून झाला आहे. तसेच लवकरच SANGLIतील जागेचा तिढा संपुष्टात येईल असंही त्यांनी सांगितलं आहे.
आणि चंद्रहार पाटील यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न करून त्यांना पार्लमेंटला पाठवलं जाईल, यावर आमच्या तिघांचंही एकमत झालेलं आहे. आघाडी, युती ह्या जागा वाटप करताना एखाद दुसऱ्या जागेवरून कुठे पेच पडतोच. आता समोर भारतीय जनता पक्ष आहे, मिंधे गट आहे, त्या आपल्या कोणते घड्याळवाले अजित पवारांचा गट आहे, त्यांच्यात कुठे जागा वाटप चाललंय नीट. शेवटपर्यंत आघाडीमध्ये, युतीमध्ये किंवा अन्य त्याच्यामध्ये गठबंधन असेल त्याच्यामध्ये अशा प्रकारे एखाद दुसऱ्या जागेवरूनच पेच होतो. आता आमच्याकडे SANGLI आणि भिवंडी SANGLI आणि भिवंडी, भिवंडीवरती NCPने उमेदवार टाकलाय, SANGLI मध्ये शिवसेनेने टाकलाय, पण एकमेकांशी चर्चा करून टाकला. एकमेकांशी चर्चा करून टाकलेला असताना सुद्धा काही काही त्यातले घटक असतात स्थानिक. आता भिवंडीतले पण स्थानिक असतील, त्यांना वाटतं की काँग्रेस लढायला पाहिजे. इथे काँग्रेसच्या लोकांना वाटतंय काँग्रेस लढायला पाहिजे. मी त्यांच्या भावनांचा आदर करतो. अशा प्रकारे काही ठिकाणी शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते म्हणतात ही आपली जागा आहे, इथं आपण लढायला पाहिजे. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक सांगतात ही आमची जागा आहे, आपण लढायला पाहिजे. अशा वेळेला वरिष्ठांची जबाबदारी असते त्यांची समजूत काढणं आणि त्यांना प्रवाहात आणून प्रचाराला लागण्याचे आदेश देणं. हे SANGLI मध्येही होईल आणि भिवंडीमध्ये सुद्धा होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.